परंतु अनेक जण असे अजूनही आहे जे गरीब आहे, जे घर बांधू शकत नाही, परंतु नजूलच्या जागेवर राहत असल्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेची घरं मिळत नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाकाली मातेचं दर्शन केल्यानंतर सांगितलं, जोरगेवार तुम्ही पंधरा हजार घरं आपण देण्याचा आपण संकल्प करतोय. चंद्रपूरला पंधरा हजार घरं द्यायचे, तर पंधरा हजार घरं देण्याचा प्रधानमंत्री आवास योजनेतून देण्याचा सुद्धा आमचा संकल्प. पट्टा मिळाला, पट्टा मिळाल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेतून घर मिळालं मिळेल आणि विजेचं बिल हे नेहमी येते. आम्ही सर्वात जास्त वीज उत्पादन करणारे असताना सुद्धा आम्हाला वीज बिल भरावं लागते. म्हणून प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून आम्ही तीस हजार रुपयाचा सोलर या ठिकाणी लावून देऊ. पंधरा वर्षापर्यंत कोणतं इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही. ही प्रक्रिया आम्हाला करायची आणि हे करायसाठी कोण कसं होणार? आता जोरगेवार बोलला, तुम्ही ऐकलं, काय आवाज आला होणार आहे का? नाही होत. होते का असं? सौ बका एक लिखा काम नाही माही माय अनपढ होती पण मस्त बोलते गंगूबाई. तुम्ही किती लोकांना पाहिलं गंगूबाई? का पाहिलं? किती कुठं पाहिलं तुम्ही? हा, गांधी चौकात पाहिलं. शोरूम होतं का तिथं? शोरूम होतं का? कुठं बसे ते? फुटपाथवर, रस्त्यावर बसे. कशी होती माझी माय? होत आहे तरी ही योजना चालू आहे. आणि येणाऱ्या चौदा तारखेला काय काय आहे? संक्रांत आहे. संक्रांतीला काय भेटते? वाण भेटते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, वाण घ्या, घरी जा. मस्त आपला सीझन येणार आहे. आता या सीझन येणार आहे, आपण तयार होऊ. आपले फोटो निघाले पाहिजे, आपले फोटो दुसऱ्याकडे गेले पाहिजे. कसे येणार? अँड्रॉइड मोबाईल पाहिजे आपल्याला, वरतं खालता चालणार आहे की नाही? भगवा फेटा बांधली येते म्हणजे हसत आहे ना. मग आता तीन हजार रुपये आता निर्णय केला, डिसेंबर महिन्याचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे असे तीन हजार या महिन्यात येणार आहे.
मंचुरियन खातो, द्यायचंच नाही पोराला, कोणाला पैसे नाही द्यायचे. तीन हजार रुपये आले की तीन हजार रुपये दुकानदाराला द्यायचे, एक एक हजार रुपये महिना देतो मला तर सात महिन्यात चांगला मोबाईल घ्यायचा. आणि काँग्रेसचे लोक म्हणत होते की हे योजना बंद होणार आहे, ही योजना बंद नाही तर पंधराशे तर आता मिळत आहे. पुढच्या काळामध्ये मी अशोकजी उईके साहेब आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू, उपमुख्यमंत्र्यांना सांगू की आमच्या भगिनींना पंधराशे नाही याच्यापेक्षा जास्त पैसे मिळाले पाहिजे, ही भूमिका आहे. आणि काँग्रेसवाले आज पत्र दिलं त्यांनी की बाबा पंधराशे हे जे मिळत आहे तीन हजार रुपये हे बंद करा, की आपल्याला पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून द्यायचा आणि आपला महापौर बसवून आपले घरा हक्काचे घराचे पट्टे, आपल्या हक्काचे या ठिकाणी घरे, आपल्या हक्काची प्रधानमंत्री सूर्यघर योजना, आपल्या घरात हक्काची चोवीस तास पाणी मिळणारी योजना आपल्याला या ठिकाणी सुरू करायचा आहे. आणि याच्यासाठी आशीर्वाद द्यावा ही विनंती करतोय. आता आमच्या समोर एक पायऱ्या चढत आहे, एक दोन तीन चार, कोण चढत आहे? हे आमचे मंत्री आहे. याचं नाव काय? का नाव आहे सांगा तुम्ही? चंद्रशेखर बावनकुळे. याच्याकडे खातं कोणतं आहे? महसूल मंत्री आहे. थांबा ना जी, उभे राहा ना, थांबा, आमच्या लोकांसमोर उभे तर राहा तुम्ही जरा. हे मंत्री महसूल मंत्री तुम्ही म्हणता, पण गुटखाचे लोक याले पट्टेवाला मंत्री म्हणते, कारण की असा पट्टी देण्याचा पट्टा देण्याचा काम हेच करत आहे. गरीबाचा पोरगा आहे, कोराडी देवीचा भक्त आहे, मा जगदंबेचा भक्त आहे. जा तुम्ही कधी कोराडीला, कोराडीचं कसं त्यांनी रूप पलटवलं, गेले की नाही गेले? बापरे बा, किती खुशी दिसतंय, हात जोडत आहे. आता हे किरमे तीन तीन प्रभागाचे लोक आहे, काही बस करून घेऊन जा, नुसते मटण खाऊ घालते, दारू पाजते तू, जरा हे कर, त्या लोकांना घेऊन जा फिरायला. बहिणी आल्या आमच्या. जर साहेबांनी कसा विकास केला, हे पट्टे देणारे मंत्री आहे. मी अधिक वेळ बोलणार नाही, तुम्हाला विनंती एवढंच करता की बावनकुळे साहेब आले. बावनकुळे साहेब सच्चा इमानदार माणूस आहे. देवेंद्रजी फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू असे दोन आहे, दो right right left right left. इधर राइट पे बैठे पालक मंत्री खटाखट पैसे, और इधर बैठे लेफ्ट पे खड़े हमारे महसूल मंत्री जिनके हाथ में पट्टा देने का. म्हणून हे दोन्ही मंत्री विकास करण्यासाठी आहे. आणि त्यांच्या मदत मी आहोत त्याला त्रास द्यासाठी, ते सांगतील आता भाषणामध्ये. म्हणून तुम्ही आता काहीच पाहायचं नाही, जात नाही पाहायची, धर्म नाही पाहायचा, केवळ भारतीय जनता पार्टी शिवसेनाकडे पाहायचं. हे सगळ्याच्या सगळे निवडून द्या, या सगळ्या उमेदवारांची गॅरंटी आमची आहे. यांच्याकडून काम करू, असा विकास करू की जो महाराष्ट्रातलं उद्या एखादी मुंबईची पोरगी जर यायची झाली, आता माझी सून मुंबईचीच आहे, तिला मनामध्ये.
करण्याचा आमचा संकल्प आहे. त्या संकल्पामध्ये आपण आशीर्वाद द्यावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. बावनकुळे साहेबांचं या ठिकाणी माता महाकालीच्या नगरीमध्ये आपलं भरभरून स्वागत करतो. माता महाकाली आपल्याला उदंड आयुष्य देवो. आपण जे हिरवी पेन ज्या वेगानं चालवता याच्यापेक्षा वरची पेन तुमच्या हातामध्ये येवो ही सुद्धा माता महाकालीच्या चरणी प्रार्थना करत तुम्ही मला हिरवी पेन दिलेली आहे त्याचा सुद्धा भविष्यामध्ये मला उपयोगी पडावी असा तुमच्याकडून आशीर्वाद घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंद्रपूर, जय बाबूपेठ. धन्यवाद. आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेतो. धन्यवाद.
बोलो भारत माता की. सर्व उमेदवारांना विनंती करतो की मंत्री महोदय, महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं स्वागत करतील. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. बोलो भारत माता की. भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीचा.
भारत माता की. काय झालं चंद्रपूरला आज? एवढा ऊर्जा कशी कमी झाली? या सर्व उमेदवाराला ऊर्जा द्यायची आहे, देणार का? जोरात दोन्ही हात वर करून भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर जय भीम. व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते पालकमंत्री अशोक उईकेजी, Kishor Jorgewar, बंटी भांगडियाजी, राजू पारवेजी, नामदेव डावलेजी, दशरथ ठाकूरजी, आशिष मासीकरजी, सायलीताई येरणे, सुशार तुषार सोम, निखिलजी शेंडे, श्यामजी दुमकम, कसा रवीजी शिंदे, उपस्थित सर्व बंधू भगिनी, पंधरा तारखेची निवडणूक ही आपल्या विकसित चंद्रपूर करता आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी तुमच्या घरी जन्म घेतलेले बाळ, जन्माला येणारे बाळ, या बाळांकरता दोन हजार सत्तेचाळीस तेवीस वर्षानंतर हे चंद्रपूर शहर कसं असेल, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या गरजा पूर्ण करण्याकरता रस्ते, वीज, पाणी, या शहराची सर्व व्यवस्था कशी करावी लागेल, या शहराला किती उड्डाणपूल लागतील, रस्ते किती लागतील, रिंग रोड कसा लागेल, या शहरामध्ये शिक्षणाची, आरोग्याची काय व्यवस्था असेल, या सर्व एकशे चोवीस योजना घेऊन या ठिकाणी निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेची निवडणूक एकशे चोवीस योजनाची आहे. माननीय मोदीच्या सरकारच्या, देवेंद्रच्या सरकारच्या, पालकमंत्री म्हणून अशोक उईकेच्या एकशे चोवीस योजना घेऊन आमचे नगरसेवक, हे आमचे नगरसेवक पुढचे पाच वर्ष आपल्या चंद्रपूरमध्ये, आपल्या प्रभागामध्ये काम करणार आहे. एक कमळाची बटन एकशे चोवीस योजनाची आहे. एक कमळाची बटन तेवीस वर्षानंतरचं चंद्रपूर कसं असेल याचा विकास आराखडा मंजूर करणारी आहे. एक कमळाची बटन आपल्याला खऱ्या अर्थाने विकसित चंद्रपूर करण्याची आहे. आज बघा बंधू भगिनींनो, तुमचं कमळाचं मत किती महत्वाचं आहे. पंचवीस वर्षापासून मध्य प्रदेशमध्ये आपलं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना सुरू आहे. पंधरा वर्षापासून छत्तीसगडमध्ये आपलं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. पण ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार कर्नाटकमध्ये योजना बंद, ओरिसामध्ये योजना बंद, पंजाबमध्ये योजना बंद, ज्या ठिकाणी काँग्रेस आहे त्या ठिकाणी योजना बंद केली. आणि आता तर काल काँग्रेसने पत्र दिलं की तीळ संक्रांतीला आपण जे तीन हजार रुपये महिना सरकार पाठवणार आहे, या तीळ संक्रांतीला पैसे देऊ नका. बंधू भगिनींनो, काँग्रेस पार्टीने या पद्धतीने पत्र दिलं. आता या काँग्रेस पार्टीचं करायचं काय? काय करायचं सांगा ना काँग्रेस पार्टीचं? जोरात सांगा, काय करणार तुम्ही? बोलणार ना तुम्ही, कसं बोलू? काय करायचं? काय करायचं? काँग्रेसवाल्याचं करायचं काय? खाली डोकं. काँग्रेसवाल्याचं करायचं काय? हे काँग्रेसवाल्यांनी पत्र दिलं, पण चिंता करू नका. या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे.
आणि आपले सरकार लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवणार आहे. एवढंच नाही तर या चंद्रपूरच्या दहा हजार महिलांना लखपती दीदी करण्याची योजना आपलं सरकार करत आहे. दहा हजार महिलांना लखपती दीदी करण्याची योजना आपण करतोय. एवढंच नाही तर नागपूरमध्ये मी पालकमंत्री आहे, अमरावतीचा पालकमंत्री आहे. नागपूरमध्ये बावीसशे महिला बचत गटांना, दहा महिलाच्या गटांना एक लक्ष रुपये देण्याची, अनुदान देण्याची योजना आपण तयार केली. आणि आता चंद्रपूरमध्ये तुम्ही सर्व नगरसेवक निवडून आल्यावर पंचवीस पंचवीस महिला बचत गट तयार करा. दहा महिलाचा गट, एक उमेदवार पंचवीस गट. किती उमेदवार आहे इथे? सहा, दहा उमेदवार. या दहा उमेदवारांनी पंचवीस पंचवीस गट तयार करा, अडीचशे गट तयार करा. या सर्व अडीचशे गटांना एक लाख रुपये अनुदान या वर्षी, पुढच्या वर्षी एक लाख रुपये अनुदान देण्याची योजना आपण तयार करतो आहे, जेणेकरून चंद्रपूरमध्ये रोजगार, स्वयंरोजगाराची योजना आपण आणतो आहे. कराल का? नाही तर मत घ्या, मग विसरून जाल. कराल ना? पंचवीस गट कराल? तुमची गॅरंटी मी घेतो आहे. पंचवीस गट एक उमेदवार, सर्व गट करून या ठिकाणी एक लक्ष रुपये सरकारचं अनुदान या ठिकाणी देण्याची योजना आपण तयार करतोय. बंधू भगिनींनो, आता तर प्रधानमंत्री सूर्यघर योजना येत आहे. एकशे चोवीस योजना सोबत प्रधानमंत्री सूर्यघर योजना येत आहे. एकशे चोवीस योजनाची निवडणूक आहे. अंध, अपंग, निराधार, निराश्रित, विधवा, घटस्फोटित, तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज, मागासवर्गीय, एस सी, एस टी सर्वांकरता एकशे चोवीस योजना येत आहे. एकशे चोवीस योजना या लोकांना आपल्याकडे आणायच्या आहे. आणि आता तर प्रधानमंत्री सूर्यघर योजना येत आहे. सूर्यघर म्हणजे महानगरपालिकेचे हे निवडून आल्यावर यांना तुमचे अर्ज, तुमचे फॉर्म भरून घ्यायचे आहे. महानगरपालिकेची सही करून माझ्याकडे, सुधीर भाऊकडे, जोरगेवारकडे द्यायचे आहे. आणि हे दिल्यानंतर तीस हजार रुपयाचं सूर्यघर आम्ही प्रत्येक घरावर लावणार आहे. हे सूर्यघर लावल्यावर पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही, पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही. असं प्रधानमंत्री सूर्यघर लावण्याची योजना पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये आहे. पंधरा तारखेची निवडणूक यांच्या नशिबाची नाही आहे. पंधरा तारखेची निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे. पंधरा तारखेची निवडणूक बंटी भांगडिया, किशोर जोरगेवारच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक एकशे चोवीस योजनाची आहे, एकशे चोवीस योजनाची. आणि म्हणून आपण या ठिकाणी माझी विनंती राहणार आहे. आज बघा, मी तुमच्या मालमत्तेचा मंत्री आहे. मालमत्तेचा मंत्री, तुमची मालमत्ता कायदेशीर करून देण्याची जबाबदारी माझी आहे. मला किशोर जोरगेवारने विधानसभेत प्रश्न मांडला की चंद्रपूरमध्ये सोळा हजार घरं असे आहेत ज्यांच्या घराची मालकी, प्रॉपर्टी कार्ड त्यांच्याकडे नाही आहे.
मी तुम्हाला या ठिकाणी वचन द्यायला आलो आहे, पुढच्या सहा महिन्याच्या आतमध्ये हे निवडून आल्यानंतर महानगरपालिकेचा ठराव घेतील, हे नगरसेवक सही करतील, Kishor Jorgewar सही करेल, सुधीर भाऊ मुनगंटीवार सही करतील, अशोकराव उईके सही करतील आणि माझ्याकडे आणून सोळा हजार घर. आणि एवढंच नाही, तुमच्या घराचा नक्षा, या नगरसेवकाला माझी विनंती आहे, नक्षा योजनेमध्ये तुम्ही मला पत्र द्या, आमच्या चंद्रपूरच्या शहराचा नक्षा करून द्या. नक्षा म्हणजे तुमच्या घरांचा, तुमच्या घरावर मी विमान फिरवणार आहे, इंडिगोचं नाही, एअरलाईनचं नाही, आमच्या कलेक्टरचं विमान आहे. ते घरावर फिरवून तुमच्या घराची लांबी किती, तुमच्या घराची रुंदी किती, तुमच्या घराची उंची किती, सरकारी मॅपिंग करून देणार आहे. सरकारी मॅपिंग करून तुमच्या घराचा सिटी सर्व्हे, तुमच्या घराचा लँड रेकॉर्ड, तुमच्या घराचं मालकीपत्र, तुमच्या घराचं स्वामित्व कार्ड, तुमच्या घरांची संपूर्ण मालकी तयार करून तुमच्या मोबाईलवर, गुगलवर, आयक्लाउडवर तुमचा लहानसा पोरगा तुमचं घर बघू शकला पाहिजे. पाच वर्षानंतरही तुमचा नातू पडनातू आपल्या आजोबाची प्रॉपर्टी बघितली पाहिजे. आणि म्हणून त्या नक्षा योजनेमध्ये चंद्रपूरला आणण्याचा निर्णय आपण करतो आहे. नक्षा योजनेमध्ये चंद्रपूरला टाकतोय. म्हणजे एक घर, एक घर मोजायला चार हजार रुपये खर्च आहे. किती खर्च आहे? चार हजार रुपये खर्च आहे. तुम्हाला भरा लागणार आहे. भराल का? नाही भरत? मग कसं मिळणार? पण काळजी करू नका, आई महाकालिकेच्या गावात आहे. मी एकही पैसा न घेता तुमचे सर्वांचे मालकी कार्ड, तुमचे सर्वांच्या नक्षा स्कीम मी करून देईल, काळजी करू नका. आलो कशासाठी आहे? नक्षा योजनेत तुमचं गाव घेण्याकरता. आलो कशा करताय? प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याकरता. आलो कशा करताय? सूर्यघर देण्याकरता. आणि सोळा हजार घरं जेव्हा पूर्ण त्या ठिकाणी प्लॉट वाटप होतील, त्या ठिकाणी तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळेल. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मोदी सरकारकडनं तीस लाख घरं आणलेले आहे, त्यातले पंधरा हजार घरं आम्ही चंद्रपूरला देणार आहे. पंधरा हजार घरं चंद्रपूरला देणार आहे. अडीच लाखाचं एक घर गरीब माणसाला देण्याची योजना आपण तयार केली आहे. बंधू भगिनींनो, मी तुमच्या संपूर्ण घराचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याकरता काम करणार आहे. तुम्ही माझे एक काम कराल का? तुम्ही माझे एक काम कराल का? तुम्ही माझे एक काम ऐकाल का? पक्का ऐकाल? तुम्ही माझे एक काम कराल का? अर्धे लोक हो म्हणते, अर्धे लोक माहित नाही. जाऊ का घरी मी आपल्या?
आठशे किलोमीटर दुरून आलो. काल नांदेडला गेलो, नांदेडवर लातूरला गेलो, लातूरवरनं परभणीला गेलो, परभणीवरनं संभाजीनगरला गेलो, संभाजीनगरवर जालन्याला गेलो, जालन्यावरनं अमरावतीला गेलो, मग अकोल्याला गेलो, मग आता चंद्रपूरला आलो. आठशे किलोमीटर दूर आलो. नागपूरला चार दिवसापूर्वीच नागपूरवरनं गेलो, पण तुमच्या गावात आलो. तुम्ही माझे एक काम कराल का? पक्का सांगा, नाही तर हो शिव लावाल, काहीतरी बोलाचं बात बोलाची कडी. पक्का? मग माझे एक काम करा, पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. पंधरा तारखेला सकाळी लवकर, काही लोकांना सवय उशिरा झोपून उठायची. पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. तुमचा परिवार आणि आजूबाजूचे दहा परिवार, किती परिवार जरा जोरात सांगा. तुमचा परिवार आणि आजूबाजूचे दहा परिवार, किती परिवार? दहा परिवार. तुमच्या मोबाईलमध्ये नंबर नंबर आहे लोकांचे, आहे ना कॉन्टॅक्ट नंबर? त्या सर्व कॉन्टॅक्ट नंबरले कॉन्टॅक्ट करा, त्या सर्व मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा. किती घरं? तुमचं घर आणि दहा घर कुठे घेऊन जाल? कुठे घेऊन जाल? दहा घर, दहा परिवार कुठे घेऊन जाल? नागपूरला घेऊन जा का? नागपूरला येता का? कोराडी महालक्ष्मीला पंधरा तारखेला काय येऊ? हो भाऊ नगरसेवक सर्वजण, या सर्वांना घेऊन मी निमंत्रण द्यायला आलो आज आई महालक्ष्मीच्या गावात ना आई महाकालिकेच्या गावात. तुम्ही सर्वांनी एक दिवस वेळ काढा. आई महालक्ष्मी कोराडी, रामायणा कल्चरल सेंटर, भारत माता भवन, एकशे एक्कावन्न फूट हनुमानजीची मूर्ती, घर बाजूला आहे माझं आई महालक्ष्मीच्या. प्रसादाची व्यवस्था माझी, प्रसादाची व्यवस्था माझी, काळजी करू नका. याल का? पंधरा नंतर या. पंधरा तारखेला किती लोक? तुमचा परिवाराने हात वर करून, किती परिवार? दोन्ही हात वर करून दहा परिवार. धनुष्यबाण आहे का इकडं? धनुष्यबाण आहे का? आहे ना? पंधरा तारखेला धनुष्यबाणचे बटन दाबा, एवढ्या जोराने बटन दाबा की सोळा तारखेला एवढे धनुष्यबाण एवढे धनुष्यबाण निघाले पाहिजे, इतके धनुष्यबाण निघाले पाहिजे. धनुष्यबाणने काय केलं होतं माहिती आहे तुम्हाला? धनुष्यबाण कुणाच्या हाती होतं? धनुष्यबाण कुणाच्या हाती होतं? आणि भगवान प्रभू रामचंद्रांनी काय केलं?
भगवान प्रभू रामचंद्रांनी काय केलं? तुम्ही पंधरा तारखेला एवढा मतदान एवढा मतदान धनुष्यबाणवर करा, सोळा तारखेला या महाभ्रष्टाचारी लाडक्या बहिणीची योजना बंद करणाऱ्या निघालेल्या काँग्रेस रूपी रावणाचा अंत करा, काँग्रेस रूपी रावणाचा अंत करा. याकरता धनुष्यबाणचे बटन दाबा आणि कमळ, एवढे कमळ एवढे कमळ पंधरा तारखेला दाबा, एवढा जोराने दाबा, फक्त बटन तोडू नका, नाही हे लोक ओरडतील माझ्या नावाने. बटन तोडू नका, पण एवढ्या जोराने बटन दाबा की सोळा तारखेला जेव्हा निकाल लागेल, आमचे हे सर्व कार्यकर्ते एकशे चोवीस योजना करता तुमच्या मताचं कर्ज म्हणून पाच वर्ष इमानदारीने तुमची सेवा करण्याकरता, आपल्या चंद्रपूरला विकसित करण्याकरता एकशे चोवीस योजना घेऊन आपल्या शहराला विकसित करण्याकरता चंद्रशेखर बावनकुळेकडे येऊन आपल्या भागातल्या जनतेचं प्रॉपर्टी कार्ड देण्याकरता यांना आपण कमळ चिन्हावर मतदान करा, मताचं कर्ज द्या. मताचं दान घेऊन पळून जाणारे खूप लोक आहेत, मताचं दान घेऊन पळून जाणारे खूप लोक आहोत, पण मताचं कर्ज द्या. मी तुम्हाला मताचं कर्ज मागायला आलो आहे. माननीय सुधीर भाऊ जोरगेवारजी, बंटी भांगडियाजी, अशोक नेतेजी, अशोक उईकेजी, देवेंद्र फडणवीसजी, नितीन गडकरीजी, माननीय देवेंद्र फडणवीसजी, प्रधानमंत्री मोदीजी कमळ चिन्हाचे गॅरंटर आहे, कमळ चिन्हाचे गॅरंटर आहे. कराल का? दोन्ही हात वर करून सांगा, कोण कोण कराल? हात खाली करा. दहा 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 परिवार मतदान केंद्रावर कोण घेऊन जाणार? दहा दहा परिवार. ताई तुम्ही नाही करणार का? तुमचं जमत नाही का आजूबाजूच्या लोकांशी? काही भांडण नाही का आजूबाजूच्या लोकांशी? काही तंटा आहे का? मग हात का नाही वर करत? म्हणजे मी पट्टा वाटप करेल, मी घराचं वाटप करेल, सूर्यघर आणून देईल, सारं मी करेल, तुम्ही काय कराल? दहा घराचं घेऊन जाल ना तुम्ही? दहा घरं सांभाळा, तुम्हाला पाच वर्ष वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला या प्रभागाला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे. कराल का? पक्क? दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन केलं का? केलं ना लक्ष्मीपूजन? लक्ष्मीपूजन केलं का? मग आई महालक्ष्मी कशावर होती? कशावर होती? तुम्ही बघितलं असेल पूजा करताना आई महालक्ष्मी कशावर होती? तुमच्या घरची विकासाची लक्ष्मी कमळावर होती, तर चंद्रपूरच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कशावर येणार आहे? लाडके भाऊ कशावर येणार आहे तुमचे मागचे? कशावर येणार आहे? तुम्ही एक कमळाचं मत द्या, एक धनुष्यबाणचं मत द्या, एकशे चोवीस योजना घेऊन कमळ येत आहे. मान्य आहे का तुम्हाला? मग माझं कुठलं काम कराल?
किती घरं? जर आता खरं सांगा, कोण कोण घेऊन जाल दहा घरं? पहा, ज्याचं ज्याची ज्याचा हात खाली त्याचं समजेन भांडण आहे गावात. ज्याचा हात खाली आहे त्याचं भांडण आहे काहीतरी. दहा घरं काही जमत नाही यांच्यासोबत. चला खरं सांगा, दहा घरं कोण घेऊन जाल? ताई तुमचं काही जमतं काय? जमेल दहा घरं तुमचं? मग हात वर करा चांगला जोरात. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. तुमचे सर्वांचे धन्यवाद.
माननीय बंटीभाऊ भांगडिया, सर्व तेली समाजाच्या यांना मी विनंती, सर तेली समाजाचे सर्व आपलं स्वागत करू इच्छितात. सर्व तेली समाजाचे समाज बांधव.